वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ सटाणा संचालित अभिनव बाल विकास मंदिर नामपूर येथे ध्वजारोहण संपन्न. शाळेत हर घर तिरंगा अंतर्गत आज नामपूर येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रमात सर्व अतिथी उपस्थित असून त्यात वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजचे प्रतिनिधी वामन शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याच्यात ज्येष्ठ नागरिक अत्याचार जागृती दिनानिमित्त शपथ व सामूहिक पसायदान ध्वजारोहण कार्यक्रमाला शाळेचे मा मुख्याध्यापक श्री विलास देवरे सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री शिवबा पगार सर, शिक्षक संदीप बदाणे, सीमा देवरे, भारती भामरे, ग्रामस्थ समसोदीन पठाण, प्रशांत सोनवणे, आशा खैरनार, रशीद शेख व सर्व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
पदाने चौदा ऑगस्ट रोजी ज्येष्ठ नागरिक अत्याचार जागृती दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ नागरिकांचा आदर आणि सन्मान करण्याची शपथ सहानुभूत सहानुभूतपूर्व प्रेम आणि समजूतदारपणाने वागेन. त्यांच्या भावनांचा आदर करीन. त्यांच्या गरजांची काळजी घेईन आणि त्यांच्यावर होणाऱ्या कोणत्या विरुद्ध आवाज उठवेन आणि त्यांना सुरक्षित आणि सन्मानजनक जीवन जगण्यास मदत करेन. जय हिंद.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.